राजेवाडी तलावात 2 दिवसात पाणी दाखल होणार, माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या प्रयत्नाला यश. अजितदादांचे प्रशासनाला आदेश. राजेवाडी नियमित भरून देण्याचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडून मान्य. उरमोडे उपसा सिंचन योजना आणि जिहे कठापूर उपसा सिंचन योजना मधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासह कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांच्याकडे केली आहे. दरम्यान दीपक आबांच्या मागणीला यश आले असून 2च दिवसात उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार आहे. विशेष म्हणजे दरवर्षी नियमितपणे उरमोडे आणि जिहे कठापूर योजनेतून राजेवाडी तलाव भरून देण्याचे कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांनी मान्य केले आहे. उरमोडे आणि जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेतून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यास सांगोला तालुक्यातील लक्ष्मीनगर, कटफळ, शेरेवाडी, बंडगरवाडी, चिकमहूद, दुधाळवाडी, आचकदानी, नरळेवाडी आणि वाकी या परिसरातील हजारो एकर क्षेत्राला राजेवाडी तलावातील पाण्याचा फायदा होतो. अनेक वर्षापासून राजेवाडी तलावाच्या पाणलोट क्षेत्रात पाणी अडवा पाणी जिरवा या संकल्पनेतून कामे झाल्याने राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरत नव्हता. त्यामुळे परिसरात शेतकऱ्यांना ऐन पावसाळ्यातही पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत होते. हा गंभीर प्रश्न घेऊन या परिसरातील गोवर्धन गोडसे, यशवंत नरळे, प्रताप नरळे, सोमनाथ नरळे व उपसरपंच सोमनाथ पुजारी आदींसह अन्य शेतकरी शिष्टमंडळाने याबाबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील यांची भेट घेतली. याबाबत दीपक आबा साळुंखे पाटील यांनी तत्काळ राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाची बैठक घेऊन सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांच्यासमोर मांडल्या. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लगेच संबंधित विभागाचे कार्यकारी संचालक श्री कपोल यांना ताबडतोब उरमोडे उपसा सिंचन योजना आणि जिहे कठापूर उपसा सिंचन योजना यामधून राजेवाडी तलाव पूर्ण क्षमतेने भरून देण्याचे आदेश दिले. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील व परिसरातील शेतकरी शिष्टमंडळाने कृष्णा विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशाची तत्काल अंमलबजावणी करण्याची मागणी केली. श्री कपोलेही यांनी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मागणीची दखल घेऊन राजेवाडी तलाव भरण्यासाठी कारवाई सुरू केली. अवघ्या 2 दिवसात उरमोडीचे पाणी राजेवाडी तलावात दाखल होणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यातून आनंदाचे वातावरण पसरले आहे.
दरवर्षी राजेवाडी तलावात मिळणारे हक्काचे पाणी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या मागणीनंतर राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कृष्णा खोरे विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक श्री कपोले यांना राजेवाडी तलावात नियमितपणे पाणी सोडण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार दरवर्षी आता राजेवाडी तलावात उरमोडे आणि जेहे काठापूर योजनेतून हक्काचे पाणी सोडण्यात येईल. राजेवाडी तलावात हक्काचे पाणी मिळणार असल्याने सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. राजेवाडीच्या कालव्यामध्ये लवकरच नूतनीकरण होऊन इंग्रज काळापासून अस्तित्वात असणाऱ्या राजेवाडी तलावाच्या कालव्याची अवस्था अत्यंत दैनंदिन झाली आहे. या कालव्याचे लवकरात लवकर नूतनीकरण करून सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना सुरळीतपणे पाणी पुरवठा व्हावा अशी मागणी यावेळी दीपक आबा साळुंखे पाटील यांनी कार्यकारी संचालक श्री कपुले यांच्याकडे केली. यावर श्री कपुले यांनी तत्काळ राजेवाडीच्या कालव्याचे नूतनीकरण करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे आदेश आपल्या प्रशासनाला दिले आहेत. अनेक वर्षानंतर या कालव्याचे नूतनीकरण होण्याचा मार्ग या निमित्ताने मोकळा झाला आहे. आपण जर चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.